भारत जोडो न्याय यात्रा दरम्यान राहुल गांधी यांची भेट झाली. जातीनिहाय जनगणना, केंद्रीय सचिवालयात ओबीसी सचिव, केंद्रीय व विश्वविद्यालयात ओबीसी प्राध्यापक आणि जिसकी जितनी संख्या भारी उतनी उसकी हिस्सेदारी या चार मुद्द्यावर राहुल गांधी यांच्याशी विस्तृत चर्चा झाली. जातीनिहाय जनगणनेसाठी त्यांनी घेतलेल्या संकल्पाचे आम्ही स्वागत आणि समर्थन केले. संविधान निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित Life and Mission of Doctor Babasaheb Ambedkar Rahul Gandhi यांना पियुष आकरे, कृतल आकरे, उमेश कोर्राम, राहुल वाढई, नयन कालभांडे, ओबीसी युवा अधिकार मंच टीमकडून पुस्तक भेट दिली. यात्रेदरम्यान बहुजन, ओबीसी विद्यार्थी, युवक, शेतकरी, महिला, सर्वसामान्य भारतीयांच्या ज्वलंत समस्यावर वाचा फोडणारे राहुल गांधी यांना पुढील यात्रेसाठी शुभेच्छा दिल्या व ओबीसी युवा अधिकार मंच टीमला Doctor Babasaheb Ambedkar Life and Mission हे पुस्तक अमरावती येथून उपलब्ध करून दिल्याबद्दल सामाजिक कार्यकर्ता नागेश लोणारे यांचे आभार मानले. Vidarbha news bureau, Amravati.